अथक परिश्रम घेऊन विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी झटणारी शाळा म्हणून व्हिजन इंग्लिश स्कूलकडे आज पाहिले जात आहे, असे प्रतिपादन बुधवार सतरा जानेवारी रोजी सायंकाळी सात वाजता माजी नगरसेवक रहीम पठाण यांनी वार्षिक स्नेहसंमेलनात प्रमुख अतिथी म्हणून बोलताना व्यक्त केले. शहरातील व्हिजन इंग्लिश स्कूलचा वार्षिक स्नेहसंमेलनाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी संस्थेचे अध्यक्ष संतोष कुलकर्णी, प्रसिद्ध उद्योजक मधुकरराव पौळ, माजी नगरसेवक रहीम पठाण, अविनाश शेरे, दिलीपराव डासाळकर, Ram Sonawane, नारायण पाटील, जयसिंग शेळके, वसंत शेरे, भालचंद्र गांजापूरकर, विनायकराव गोरे यांची व्यासपीठावर उपस्थिती होती. मान्यवरांच्या हस्ते गजानन महाराज व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन व दीपप्रज्वलन करण्यात आले. प्रास्ताविकात संस्थेचे प्राचार्य हर्षद पांडव यांनी संस्थेच्या शैक्षणिक व सांस्कृतिक प्रगतीचा अहवाल सादर केला. यावेळी जयसिंग शेळके, Ram Sonawane, भालचंद्र गांजापूरकर यांनी मनोगतात संस्थेच्या प्रगतीबाबत तसेच येथे मिळणाऱ्या शैक्षणिक सुविधाबद्दल समाधान व्यक्त केले. अध्यक्षीय समारोपात संस्थेच्या प्रगतीत शिक्षकांचा तसेच पालकांचा सहभाग अत्यंत महत्त्वाचा आहे, तसेच चव्हाण परिवाराचा आपल्या यशामध्ये सिंहाचा वाटा असल्याचे मनोगतात संतोष कुलकर्णी यांनी स्पष्ट केले. तसेच व्हिजन इंग्लिश स्कूलच्या उभारणीत माझ्या सर्व माजी विद्यार्थ्यांचा मोठा वाटा आहे, असेही त्यांनी यावेळी स्पष्ट केले. पालकांनी आपल्या पाल्यासाठी सदैव सतर्क राहून आपल्या सूचना आम्हाला वेळोवेळी कळवाव्यात, म्हणजे आम्ही शैक्षणिक सुधारण्यासाठी निश्चित प्रयत्न करू, असेही संतोष कुलकर्णी यांनी स्पष्ट केले. यानंतर व्हिजनच्या इयत्ता चौथी ते नववीतील विद्यार्थ्यांनी एकापेक्षा एक सरस अशी नृत्य व स्वातंत्र्यपूर्व काळातील देशभक्तीपर छोट्या नाटिका सादर करून प्रेक्षकांची दाद मिळवली. कार्यक्रमाच्या समारोपात विद्यार्थ्यांनी अत्यंत सुरेखपणे सादर केलेल्या मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्राच्या अयोध्येतील आगमनाच्या देखाव्याने तर उपस्थित सर्व अक्षरशः भारावून गेले होते. साक्षात अयोध्या नगरीचे वातावरण व्हिजन इंग्लिश स्कूलच्या परिसरात यावेळी पाहावयास मिळाले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन अनुष्का कवळे व ममता मिटकरी यांनी केले.